पाठीमागे बघा.
8 वर्षांनी हरवलेला लेक सापडला. बघताच आईने मिठीत घेतलं. पाहून पोलिसांच्याही डोळ्यात पाणी आलंय. काही क्षण हे शब्दात मांडण्याच्या पलीकडचे असतात. अश्रूमध्ये साठवलेल्या आठवणी, हृदयात दडलेली आस आणि काळजाच्या एका कोपऱ्यात जपलेली ती शेवटची आशा असते. हे सगळं एका क्षणात खरं ठरलंय, जेव्हा 2017 पासून हरवलेला मुलगा तब्बल 8 वर्षांनंतर आपल्या आई वडिलांच्या मिठीत परत आलाय. हे शक्य झालं बीड पोलिसांच्या सततच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर आम्ही फक्त नातं पुन्हा जुळवून दिलंय. 2017 मध्ये हरवलेला होता मुलगा, तेव्हा अवघ्या 16 वर्षाचा होता. घरातून बाहेर पडल्यानंतर तो पुन्हा परतलाच नाही. आई वडिलांनी काळजावर दगड ठेवला. शोधाशोध झाली. रात्रंदिवस डोळ्यात आसवांच्या धारासह त्याची वाट पाहणाऱ्या आई वडिलांची आशाही मावळली होती. त्यांनी काळजावर दगड ठेवत त्याला गमावल्याचं मान्य केलं, पण मन कुठे मान्य करतंय असं. अखेर हरवलेला हा पोरगा सापडलाय. या प्रकरणाचा धागा पकडत बीड पोलिसांनी पुन्हा एकदा त्याच्या शोधाला सुरुवात केली. अनेक तांत्रिक तपास, चौकशा आणि 100हून अधिक तुकड्यांना एकत्र करून अखेर त्यांनी त्या हरवलेल्या पोराचा थांग पत्ता लावलाय. सापडल्याबरोबर SP ऑफिसमध्ये मुलगा दाखल होताच आईने मुलाला मिठीत घेतलंय. तो क्षण अवर्णनीय होता, जेव्हा त्या आई वडिलांसमोर त्याचं मृत समजलेल्या गेलेल्या मुलाने जिवंतपणे उभा राहत हात पसरवले. एका क्षणात आईनं त्याला मिठीत घेतलं. वडिलांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिथे उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू तळलेत. खुद्द SP बीडचे नवनीत कावत यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू अनावर झालेत. कुटुंबाच्या आयुष्यात पोलिसांमुळे आनंद परतावलाय. पोलिसांनी केवळ एक गुन्हा उघडकीस आणला नाही, तर एका कुटुंबाच्या जीवनात पुन्हा प्रकाश फुलवलाय. आईचं लेकरू पुन्हा एकदा परत आलंय. आयुष्यभर न विसरता येणाऱ्या या भेटीत फक्त मुलगाच नव्हे तर नातंही परत आलंय. जिवंत श्वास घेणारा आणि प्रेमानं ओथंबलेलं बीड पोलिसांचं या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळतंय. बीड पोलिसांच्या या संवेदनशील कार्याचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळतंय. त्यांनी खरं तर फक्त एक शोध नव्हे तर एका हताश आईच्या काळजाला माझं पोरग परत आलं हे सांगण्याची संधी सुद्धा बीड पोलिसांनी दिली आहे. MAULI NEWS MEDIA, bureau report, Beed.